मतदानानंतर जय-पराजयाच्या गणितात गुंतले उमेदवार. 4 जून रोजी जाहीर होणार निकाल, उमेदवारांसह जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे लागले लक्ष. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी धडपडणारे रिंगणात उभे असलेले उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्वजण आता या धावपळीतून मुक्त झाले आहे. मात्र येत्या महिनाभरानंतर 4 जून रोजी जाहीर होणाऱ्या या निवडणुकीच्या निकालात नेमका काय कौल पुढे येणार याचे गणित जुळविण्यासाठी उमेदवार गुंतले असल्याचे आता दिसत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक सुरुवातीपासूनच खास ठरली. राज्यात शिवसेनेचे दोन गट झाले. त्या गटामध्ये सुरू असलेल्या राजकीय कलहाचे लोण जिल्ह्यातही पोहोचले. त्यामुळे शिवसेनेच्या दोन गटातच या मतदारसंघात लढत झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाने आधीपासून माजी मंत्री यांना उमेदवारी देण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे त्यांनी मतदारसंघात बांधणी सुरू केली होती. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने या मतदारसंघात सातत्याने प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदार भावना गवळी यांचा पत्ता कट करून नांदेडचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी सौ राजश्री पाटील यांना वेळेवर उमेदवारी दिली. नामांकन अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राजश्री पाटील यांना उमेदवारी देऊन निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले. असे असतानाही महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख आणि महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील या दोघांमध्ये थेट लढत या मतदारसंघात रंगली होती. दोन्ही उमेदवारांनी निवडणूक प्रचारासाठी रात्रीचा दिवस करीत प्रयत्न केले. त्यानंतर शुक्रवारी या मतदारसंघात मतदान पार पडून दोन्ही गटाकडून सुरू असलेली धावपळ आता शांत झालेली दिसत आहे. निवडणूक पार पडल्यानंतर आता निवडणुकीच्या निकालाच्या चर्चा सुरू झाल्या आहे. त्यात दोन्ही उमेदवारांकडून विजयाचे दावे करण्यात येत आहे. मात्र करण्यात आलेले हे दावे प्रत्यक्षात उतरणार की नाही यासाठी उमेदवारांकडून जय पराजयाचे गणित जुळवण्याचा प्रयत्न सुरू झालेला दिसत आहे. त्यात विविध प्रकारचे सर्वे उमेदवारांनी सुरू केले आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर झालेल्या मतदानाची आकडेवारी मिळवून त्या माध्यमातून आपल्या पारड्यात किती मतदान पडणार याची आकडेवारी जुळवण्याचा प्रयत्न उमेदवाराकडून करण्यात येत असलेला दिसत आहे. त्यामुळे केलेले दावे खरे ठरविण्यासाठी उमेदवाराच्या समर्थकांना मतदान झालेल्या आकडेवारीने विजयाचे गणित लावताना निश्चितच संभ्रमात ठेवले आहे. मात्र 4 जूनपर्यंत आकडेमोड करून आपलाच उमेदवार निवडून येतो अशी मनाची समजावणी करून टेन्शनमुक्त राहता येते हे मात्र खरे. यावेळी पार पडलेल्या निवडणुकीत एकूण 17 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यापैकी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना मतदारसंघात रंगला होता. मात्र त्याशिवाय बहुजन समाज पक्षाचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांच्यासह इतर काही पक्षांचे आणि काही अपक्ष असे 15 उमेदवार रिंगणात होते. आता या उमेदवारांना मिळणारी मते लढतीमधल्या दोन उमेदवारांपैकी नेमकी कुणाला त्याचा फायदा होणार हे निकालानंतरच दिसून येणार आहे.